त्याच्या जाहिराती करताय मोठ्या. मग इथे मी माझे भाऊ बसले त्यांना विचारतो, अरे आपापल्या परीने आपण भाऊबीज करत असतो, रक्षाबंधन करत असतो. भाऊ जे काय बहिणीला देतो त्या बहीण आणि भावाच्या प्रेमाची होर्डिंग करून तुम्ही जाहिरात करता का रे? हा, एक तर तुम्हाला विचार त्या बहिणीला देण्यासाठी तुमच्याकडे काही नाही प्रेमाशिवाय, आणि त्या प्रेमामध्ये बहिणीचं समाधान होतं. बस माझा भाऊ राया माझा समाधानी आहे ना, मी भरून पावले, मला पैसा अडका काही नको, माझा भाऊ आनंदात राहू दे, हीच खरी ओवाळणी आहे. मग ते नातं तुम्ही त्याला व्यवहाराचं रूप दिलं आणि जणू काय पंधराशे रुपये दिले म्हणजे या सगळ्या माता भगिनी त्यांच्या नोकर झाल्या, अशा पद्धतीने त्यांची मस्ती सुरू आहे. मी प्रत्येक सभेत मुद्दामून दोन उदाहरणं सांगतोय. एक कोल्हापूरचा त्यांचा खासदार, काय नाव त्याचं? महाडिक. सगळ्यांना कळलंय काय बोलला तुम्हाला माहितीये? माता भगिनीनं तुम्हाला कळलंय का? त्यांनी भर सभेत सांगितलं की सगळ्या महिलांचे फोटो काढा आणि जर का ह्या तिकडे पलीकडच्या सभेला गेल्या तर आम्हाला कळवा, पैसे आमच्याकडनं घ्यायचे आणि त्या सभेला जायचं, असं नाही चालणार. मग संभाजीनगर मध्ये मी गेलो होतो, तिकडे मिंद्यांची एक उमेदवार आहे, त्यांनी सुद्धा सांगितलं की पंधराशे रुपये दिल्यानंतर घेतल्यानंतर जर मत त्यांना दिलं तर तुमच्याकडनं आम्ही तीन हजार रुपये वसूल करू. काय तुमच्या वाडवडिलांचा पैसा वाटताय? काय घरनं पैसा आणताय? अरे ज्या महाराष्ट्राने, ज्या जिजाऊने शिवाजी महाराजांना जन्म दिला त्या आईची विटंबना किंवा किंमत ही पंधराशे रुपयांनी करता तुम्ही? महाराष्ट्र आईला मानणार आहे, महाराष्ट्र बहिणीला मानणार आहे. नुसते पैसे देऊन त्यांचं सुख समाधान मिळणार नाहीये. त्यांची मुलं कशी शिकणार? शेतकरी असेल त्याच्या डोक्यावरचं कर्ज हे पंधराशे रुपयात फिटू शकत नाही. म्हणून मी जे काही ठरवलेलं आहे, ही जी काही वचनं आहेत, मी वचननामा खिशामध्ये घेऊनच फिरतोय. याच्यामध्ये मुख्य दहा वचनं दिलेली आहेत आणि सविस्तर वचननामा हा पाठीकडे जो क्यू आर कोड आहे तो जर का स्कॅन केला तर सविस्तर वचननामा शिवसेनेचा मिळेल. मला कल्पना आहे की अनेक शेतकरी आणि त्या शेतकऱ्यांची मुलं ही पैसे नाहीत म्हणून शिकू शकत नाही. बरोबर आहे का चूक आहे? शाळेत जाऊ शकतात, फी परवडते, डोक्यावरचं कर्ज फिटते नाही. मग मुलं बिचारी करणार काय? त्यांना शिकायचंय, मोठं व्हायचंय, पण शाळेमध्ये जाऊ शकत नाही. याचं कारण फी भरायला पैसे नाहीत. पण म्हणून शिक्षणापासून ते वंचित कसे करावू शकतात? आणि त्यासाठी मी जे काही ठरवलेलं आहे की मुलींना जसं मोफत शिक्षण मिळतं, हे देत आहेत की नाही मला कल्पना नाही, नसेल देणार तर तेही मी देतोय. आणि मुलींसोबत माझ्या महाराष्ट्रात जन्मलेल्या प्रत्येक मुलाला मी मोफत शिक्षण दिल्याशिवाय राहणार नाही. वा, मोठे व्हा, शिका, स्वतःचा काहीतरी उद्योगधंदा सुरू करा.
कारण हे सरकार आता दहा दिवसासाठी राहिलेलं आहे. महाराष्ट्रातले जे उद्योगधंदे यांनी गुजरातला नेलेले आहेत ते किंवा त्याहून जास्त उद्योगधंदे मी पुन्हा माझ्या महाराष्ट्रात आणून महाराष्ट्राला नंबर एक करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे माझं वचन आहे तुम्हाला. आपण जे काही उद्योगधंदे महाराष्ट्रामध्ये आणत होतो, लॉकडाऊनच्या काळामध्ये सुद्धा जवळपास साडेसहा लाख कोटींचे उद्योगधंद्यांचा सामंजस्य करार आपण केला होता. आले असते ना विभागात, माझ्या या उत्तर महाराष्ट्रामध्ये आले असते, पश्चिम महाराष्ट्रात आले असते, कोकणात आले असते, विदर्भामधला तर तो टाटा एअरबसचा कार उद्योग आपल्या डोळ्यादेखत मोदींनी उचलून गुजरातला नेला आणि आज निवडणुकीच्या तोंडावरती अहमदाबादमध्ये त्याचं मोठं उद्घाटन करून दाखवलं. बघा महाराष्ट्र महाराष्ट्रात राहणाऱ्या लोकांनो, तुम्ही मत द्या किंवा नका देऊ, आम्ही आमच्या गुजरातला नंबर एक करतोय. नंबर एक जरूर करा. मी काय गुजरातचा शत्रू नाहीये ना गुजराती लोकांचा शत्रू आहे, पण तुम्ही माझ्या महाराष्ट्राच्या तोंडातला घास हिसकावून घेऊन खेचून काढून जर गुजरातच्या तोंडात घालणार असाल तर तो हात मी छाटल्याशिवाय राहणार नाही, नक्की छाटून टाकेल. आणि आता तुमच्या लक्षात येईल की यांनी सरकार का पाडलं. अजित पवारांनी सांगितलेले, आज मला वाटतं शरद पवार बोललेत की सरकार पाडण्याच्या वेळेला का सरकार त्यांचं स्थापनेच्या वेळेला कोणता उद्योगपती बसला होता? अदानी. म्हणजे आता हे उद्योगपती सरकार कोणाचं हे ठरवायला लागलेले आहेत. म्हणजे मतदानाला काही किंमत नाहीये, आपल्यावरती राज्य कोणी करायचं हे उद्योगपती ठरवणार. महाराष्ट्रातल्या जमिनी कोणाच्या घशात घालायचं हे सगळं अदानीकडे जाणार. मग जशी मुंबई हजार एक एकरच्या येऊन जास्त ही जागा अदानीच्या घशात त्यांनी घातली, ती मी खेचून काढणार आहे बाहेर परत. पुन्हा हे सरकार आलं आणि तुमच्या सातबारावरती अदानीचं नाव लागलं तर तुम्ही न्याय कोणाकडे मागणार? न्याय मागेपर्यंत आणि न्याय मिळे मिळेपर्यंत आयुष्य निघून जातं. सुप्रीम कोर्टामध्ये आपल्या शिवसेनेच्या त्या गद्दारांच्या अपात्रतेचा निर्णय झाला, संपला, आता ती टर्म संपून गेली, अडीच वर्ष झाली नुसते आपले वाटत बसले होते मिऱ्या. चंद्रचूड साहेब वाटलं होतं काहीतरी निकाल देतील, पण काही निकाल केला दिला नाही, नुसती लेक्चर अशी जोडली यावर ट्याव, असं झालं पाहिजे, तसं हे बरोबर नाही, हे चूक केलंय, असं होणं होणं गरजेचं होतं. अहो मग एवढं सगळं कळलं होतं तर निकाल का नाही दिलात? मग तिकडे हा जर काय एवढा विलंब देशाच्या लोकशाहीच्या निर्णयाबाबत लागत असेल तर तुमच्या न्याय हक्कासाठी किती विलंब लागेल?
या सगळ्या ज्या काही गोष्टी मी बोलतोय तुम्हाला ते माझ्या अनुभवातून सांगतोय. जायचेत ना आम्हाला भरपूर काही काही गोष्टी करायच्या आहेत. शेतकऱ्याला परत एकदा कर्जमुक्त मी करून दाखवणार म्हणजे दाखवणारच आहे. कांद्याला हमी भाव देणार, सोयाबीनला हमी भाव देणार. मी सर्व शेतकऱ्यांना सांगतोय महाराष्ट्रातल्या की बस फक्त आठ दिवस कळ सोसा. या आठ दिवसामध्ये तुम्ही जर का हे सरकार बदलून दाखवलं तर तुमचं नशीब बदलणार आहे, तुमचं नशीब बदलणार आहे. तुम्ही फक्त केवळ सरकार नाही बदलणार, तुमचं नशीब बदलणार आहात. आणि तुमच्या आयुष्यामध्ये जो काय काळोख दिसतोय तो काळोख दूर करण्यासाठी तुमच्या हातामध्ये मी मशाल दिलेली आहे. ही मशाल निशाणी अशी तशी उगाच काहीतरी घ्यायची म्हणून घेतलेली नाहीये. जेव्हा मला कळलं की हा यांचा डाव चाललेला आहे आणि आपलं नाव चोरणार, निशाणी चो-, चोरणार, तेव्हाच म्हटलं यांचा सगळा भ्रष्ट कारभार हा जाळून टाकण्यासाठी धगधगती मशालच आता हातामध्ये घ्यावी लागणार. आणि एकदा तुम्ही सरकार बदला, अद्वय दादा तर निवडून आणलाच पाहिजे, तुम्हाला आणावाच लागेल, कारण त्यांनी तुमच्यासाठी तुरुंगवास भोगला पण निष्ठा नाही विकली, निष्ठा नाही विकली. तो तुरुंगवास भोगला पण गद्दारांसारखा त्यांचा बूट नाही त्यांनी चाटले, ना तो लाचार झाला ना कुठे घाबरला. आणि असा तुम्हाला मर्दगडी, तुम्हाला पण अभिमान वाटला पाहिजे, अरे आहे काहीतरी, कुछ तो दम है, कुछ तो दम है. पण अद्वैत जिंकतो हे नक्की आहेच. त्याला अपशकून करायला, मुद्दामून सांगतोय तुम्हाला, अपशकून करायला गद्दार तर उभा आहेच, पण मध्ये आणखीन एक दोघं उभे आहेत. कोण आहेत तुम्हाला माहिती आहे. हे मांजरमध्ये येऊ देऊ नका, अजिबात येऊ देऊ नका. आता तो जो काय भाजपच्या पोटात गोळा आलेला आहे, उद्धव ठाकरेंना म्हणे मुसलमानांनी भरभरून मतं दिली, हो याही वेळेला देणार आहेत, कारण त्यांना कळलेलं आहे की भाजप आणि मिंद्याचं हिंदुत्व हे घर पेटवणार आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे याचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणार आहे. आम्ही रामाला जरूर मानतो, पण हृदयात राम आणि हाताला काम देणार आमचं हिंदुत्व आहे. म्हणून खास करून या वर्गाची मतं फोडायला हा उभा करायचा, त्या समाजाची मतं फोडायला तो उभा करायचा.
पण ही सगळी जी काय मतदार आहेत तिकडे सुद्धा मुस्लिम आले असतील, मला नाही माहिती. आज देखील जिथे जिथे जातो तिथे काही मुस्लिम महिला किंवा मुस्लिम बांधव येऊन भेटतात, ते सांगतात, उद्धवजी आपने कोरोना के समय में जो काम किया वो हम भूल नहीं सकते. आपने हमारा मजहब देके काम नहीं किया, आपने सबके साथ न्याय किया, भेद नहीं किया. आणि हे जे काय आता सांगतायत, काल देवेंद्र फडणवीस तिकडे शिवाजी पार्कला बोलले की आता मतांचं धर्मयुद्ध करा. अरे पहिले तुझं कर्मयुद्ध काय ते तर दाखव, किती पैसे खाल्ले ते तर दाखव, पहिलं कर्म काय ते तर सांग, मग धर्मावरती बोल. जर पाप केलं असशील तर पापी मनाने तू आमच्या पवित्र धर्माबद्दल बोलू नकोस. आणि या सगळ्या गोष्टी या मुद्दामून मी तुम्हाला सांगायला आलो. बोलण्यासारखं खूप आहे, पण मी परत येणार आहे, नक्की येईन, ते विजयाच्या सभेला येईन. पण आज मात्र मी विजयाची जबाबदारी तुमच्यावर सोपवतोय, अद्वयच्या विजयाची जबाबदारी तुमच्यावर सोपवतोय. जसा अद्वय ठामपणाने उभा राहिला तसं तुम्ही त्याला निवडून देणार आहात का? नक्की जरा हात वर करून सांगा सगळ्यांनी. कुठे अद्वय? अद्वय मला इकडनं आमदार झाला पाहिजे. आणि जो गद्दार सांगतोय की माझ्या आणि उद्धव ठाकरेंचे संबंध आहेत, होते, आता मी ते तोडून टाकलेत, गद्दाराशी एक कण सुद्धा माझा संबंध नाही, एका सुद्धा गद्दाराला मी घेऊन उमेदवारी दिलेली नाही. आणि यापुढे एक सुद्धा गद्दार या मालेगावमधनं निवडून येता कामा नये. तुमच्या मतदारसंघाला लावलेला आणि जो कलंक आहे तो पुसून टाकण्याची आता संधी आलेली आहे. आणि मला खात्री आहे की ही संधी ही तुम्ही वाया घालवणार नाही. आणि परत एकदा सांगतो, एका प्रश्नाचं उत्तर वीस तारखेला तुम्हाला द्यावं लागेल, जे तेवीस तारखेला जगाला कळेल. तुमचं आयुष्य, तुमचं भविष्य हे तुम्हाला गद्दाराच्या हातात द्यायचंय की मर्द निष्ठावंताच्या हातामध्ये द्यायचंय, हे तुम्ही उत्तर द्यायचंय. आणि मला खात्री आहे की गद्दार कितीही त्यांनी पैसा वाटला, कारण पैशाचा महापूर आहे, धबधबा पडेल, पण त्या पैशाला तुमचं आयुष्य विकू नका. आता जर का चुकलात तर मात्र आयुष्यात काळोख होईल, आणि आयुष्यात काळोख नको असेल तर मग मात्र मशालीशिवाय पर्याय नाही. मशालीला प्रचंड बहुमताने निवडून देऊन तुमचं आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं करा, एवढीच विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.